महालक्ष्मी धनवर्षा स्तोत्र. ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः. जय जय महालक्ष्मी, जय जय श्री हरिप्रिये, तुझ्या कृपेशिवाय जीवन व्यर्थ जाये. तूच कमला, तूच पद्मा, तूच सागर कन्या, तुझ्या केवळ स्मरणाने होई जीवन धन्य. सुवर्णकांती तेजस्वी मुख, तू पद्मासनी माता, तुझ्याच हाती आहे सर्व जगाची संपत्ती सत्ता. तूच नारायणी, तूच वैष्णवी, तूच विष्णूची शक्ती, तुझ्या चरणीच मिळते आम्हा सुख आणि मुक्ती. गजराज स्तुती करती, हाती कमळे शोभती, तुझ्या दर्शनानेच सर्व अमंगल दूर पळती. जेव्हा झाले सागर मंथन देवदानवांच्या ठाई, चौदा रत्नांसोबत प्रकट झालीस तूच आई. हाती कमळ घेऊनी जेव्हा आलीस तू बाहेर, तुझ्या तेजाने उजळले हे अवघे चराचर. देवांनी केली स्तुती, केला तुझा जय जयकार, तूच निवडलेस विष्णूला गळा घालूनी हार. तुझ्या प्रकटणानेच संपला विश्वाच अंधार, तूच आहेस या जगाचा खरा ऐश्वर्य आधार. ही तुझी लीला देते आशेचा किरण, श्रमाच्या मंथनानंतर मिळे तुझ्या कृपेचे धन. जय करवीर निवासिनी आई अंबाबाई, तुझ्या कोल्हापूरच्या दारी भक्तांची गर्दी होई. तुझ्या दर्शनानेच होई सर्व इच्छांची पूर्ती, तूच आहेस साक्षात मांगल्याची मूर्ती. तुझ्या पालखीचा सोहळा पाहती डोळे भरून, तुझ्या नावाचा महिमा कसा सांगू मी वर्णून. तूच महाराष्ट्राची शान, तूच आमची माता, तुझ्याच दारी झुकवितो आम्ही आमचा माथा. हे कोल्हापूरच्या राणी, आमच्या हाकेला धाव, आमच्या जीवनात आता तुझाच असो वास. आमच्या घरातील दारिद्र्य आणि अलक्ष्मीला दूर कर, सुख संपत्ती आणि समृद्धीने आमची झोळी भर. कर्जाच्या डोंगरातून आम्हाला बाहेर काढ, आमच्या व्यवसायात आणि नोकरीत तूच कर वाढ. आर्थिक संकटाचे काळे ढग दूर सार, आमुच्या जीवनात आता होऊ दे धनाची बरसात फार. थांबलेली कामे होऊ दे त्वरित सुरू, तूच आमुची मार्गदाती, तूच आमुची गुरु. तुझ्या कृपेशिवाय संपत्ती टिकत नाही, आमुच्या घरात आता तुझा स्थिर वास होई. आम्हाला दे आदिलक्ष्मीचे आत्मिक बल, दे धनलक्ष्मीचे वैभव अचल, दे धान्यलक्ष्मीची कृपा अखंड, दे गजलक्ष्मीचा मान प्रचंड, दे संतानलक्ष्मीचे सुख आम्हाला, दे धैर्यलक्ष्मीचा आधार भला, दे विद्यालक्ष्मीचे ज्ञान अपार, दे विजयलक्ष्मीचा आशीर्वाद फार. या अष्टलक्ष्मी रूपाने आमच्यावर कृपा कर, आमुच्या जीवनातील प्रत्येक अभाव दूर कर.
हे स्तोत्र पठणाने देवी त्वरित प्रसन्न होईल. घरात धनधान्याची कधी कमी नाही राहणार. सर्व प्रकारचे क्लेश आणि दारिद्र्य मिटून जाईल. पठण करण्याच्या नशिबी राजयोग येईल. बंद नशिबाचे दार आपोआप उघडेल. महालक्ष्मीची कृपा त्याच्यावर नक्कीच होईल. हे स्तोत्र म्हणजे आहे संपत्तीचा स्रोत खरा. याच्या पठणाने बदलेल नशिबाचा फेरा. जो कोणी श्रद्धेने पठण करील हे शक्तिशाली स्तोत्र, त्याच्या घरात नांदेल सुख शांती सर्वत्र. श्री सुक्तामध्ये वर्णन केले तुझेच रूप सोनेरी, तूच चंद्रासम तेजस्वी, तूच पत्नी श्रीहरीची. तूच बिल्ववृक्षात, तूच कमळात वास करतेस, तूच अलक्ष्मीचा नाश खणात करतेस. तुझ्या कृपेने मिळे आरोग्य आणि धन, तुझ्याच स्मरणाने होई पवित्र हे मन. श्री सुक्ताचे सार या स्तोत्रात आहे. तुझ्या कृपेचा प्रवाह आमच्याकडे वाहे. हे हिरण्यवर्णा, हे कमलवासिनी, तूच आमच्यावर कृपा कर हे नारायणी. तूच वास करतेस स्वच्छ आणि पवित्र घरात, तूच वास करतेस कष्ट करणाऱ्यांच्या हातात. जिथे असतो सत्याचा आणि धर्माचा मान, तिथेच असते तुझे स्थायी निवासस्थान. जिथे असतो दानधर्माचा अखंड प्रवाह, तिथेच मिळतो तुझ्या कृपेचा लाभ. आम्हाला दे अशी बुद्धी की आम्ही स्वच्छ राहू, सत्याच्या आणि धर्माच्या मार्गावर वाहू. तुझ्या येण्याचे मार्ग आम्ही तयार करू, तुझ्या स्वागतासाठी आम्ही सज्ज राहू. आम्हाला दे असे धन जे सत्कर्मी लागेल, ज्या धनाने कोणा गरिबेचे पोट भरेल. आम्हाला दे अशी संपत्ती जी ज्ञानासाठी खर्च होईल, ज्या संपत्तीने या देशाचे कल्याण होईल. आम्हाला नको असा पैसा जो पापमार्गाने येतो, कारण तो पैसा सोबत विनाशच घेऊन येतो. आम्हाला दे शुद्ध लक्ष्मी जी घरात शांती आणेल आणि आमच्या कुळाचे नाव उज्ज्वल करेल. हे धनलक्ष्मी, आम्हाला असा आशीर्वाद दे, आमच्या धनाचा सदुपयोग होऊ दे. हे देवी, आम्ही आलो तुला पूर्ण शरण, तूच कर आमचे या दुःखातून तारण. सोने चांदी हिरे नाही, आम्हाला तुझी भक्ती हवी, तुझ्याच आशीर्वादाची आम्हाला पालवी हवी. आमचे घर, आमचे हृदय तुझ्यासाठी खुले आहे. ये आई, आता घरात तुझाच वास होये. तुझ्या पावलांनी घर मंगलमय होऊ दे, आमच्या घरात तुझा अखंड वास राहू दे. कोटी कोटी प्रणाम हे श्री हरिप्रिये. जय जय महालक्ष्मी, जय जय अंबाबाई. श्री महालक्ष्मी अंबाबाई अर्पणमस्तू.